नमस्कार, मी Dr. Yogesh Shinde. अं, बऱ्याच वेळेस पेशंटच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की आमच्या मुलीला किंवा ते मुलीला घेऊन येतात किंवा हजबंड आपल्या वाईफला घेऊन येतो आणि म्हणतात की हिला आतापर्यंत पाळी टॅबलेट घेतल्याशिवाय येतच नाही, मग ह्याला कदाचित मूल होणारच नसणार आहे असं आम्हाला वाटतंय. पण आम्ही असं म्हणू की ज्यावेळेस त्यांना पाळी कधीतरी आली असेल, याचा अर्थ त्यांना गर्भपिशवी जर असेल तर त्यांना नक्कीच मूल होऊ शकतं. आणि आपल्याला पहिले कारणं शोधावे लागतात की तिला का पाळी येत नाहीये किंवा तिला आतापर्यंत स्वतःहून पाळी का नाही आली, कदाचित तिच्यामध्ये बीज आहेत का नाही आहेत. जर तिच्यामध्ये बीज असतील तर तिला नैसर्गिक पद्धतीने देखील आपण गर्भधारणा राहण्यासाठी प्रयत्न करू शकतो. त्यासाठी ओव्ह्युलेशन इंडक्शन सारख्या काही मेडिसिन्स आणि टॅबलेट आणि प्रक्रियेचा वापर केला जातो. नैसर्गिक पद्धतीने पण त्यांना मूल होऊ शकतं. जर त्यांच्यामध्ये प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेल्युअर सारख्या काही गोष्टी असतील किंवा त्याच्यामध्ये बीज नसतीलच, अशा केसमध्येही देखील त्यांना मूल होऊ शकतं. त्यामुळं पाळी येत नाहीये म्हणजे मूल होऊ शकत नाही हा गैरसमज मनातून काढा. गर्भपिशवी असेल तर त्यांना मूल होऊ शकतं हे लक्षात ठेवा. ट्रीटमेंट कुठली करायची आहे नक्कीच तुमचे डॉक्टर तुम्हाला मार्गदर्शन करतील, पण मूल होणार याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद.